आषाढ महिना लवकरच सुरू होईल आणि आषाढ महिन्यामध्ये खास करून तळणीचे पदार्थ बनवले जातात. आज आपण तिखट आवडणाऱ्यांसाठी मस्त अशा या खमंग खुसखुशीत तिखट मिठाच्या ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या बनवणार आहोत. अगदी आठ ते दहा दिवस आरामात टिकतात. तुम्ही या पुऱ्या प्रवासात घेऊन जाऊ शकता किंवा मधल्या वेळेच्या भुकेसाठी सुद्धा बनवू शकता. मस्त अशा खमंग खुसखुशीत चवीला लागतात. रेसिपी अतिशय सोपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण त्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊयात. तर इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घ्यायचा आहे. वाटल्यास तुम्ही ते जिरे आणि धन्याची पूडसुद्धा वापरू शकता, धने आणि जिरेच्या ऐवजी. त्यानंतर एक चमचा धने यामध्ये घालायचा आहे आणि याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. गरज वाटल्यास हलकंसं पाणी तुम्ही घालू शकता. त्यानंतर नेक्स्ट स्टेपमध्ये ते मी दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर एकाच वाटीने सगळी पीठं मोजून घ्यायची आहेत. तर ज्या वाटीने मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने ते गव्हाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर आणखीन पीठं तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, तांदळाचं पीठ घालू शकता. तर त्याच वाटीने साधारणतः पाव वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही अर्धी वाटीसुद्धा यामध्ये घालू शकता बेसनचं पीठ. आता हे सगळी सुकं पीठं एकत्र करून घ्यायची आहेत. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे दोन ते तीन चमचे तीळ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा हळद यामध्ये घालायची आहे. गरज वाटल्यास आणखीन लागेल तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर ओवा एक अर्धा चमचा घेतलेला आहे. हलकासा क्रश करून घ्यायचा आहे, म्हणजे याने आणखीनच चांगली अशी टेस्ट येईल. आता यात ओवा घातल्यानंतर जे आपण लसूण, मिरची, धने जिऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. आता ही सगळी जिन्नस आपण एकत्र करून घेऊयात. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. सगळी जिन्नस मस्त अशी एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये थंड पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत हे चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तर इथे हे जे ज्वारीचं पीठ आपण वापरलेलं आहे हे ताजं ताजं दळून आणलेलं आहे, त्यामुळे मी यामध्ये थंड पाणी वापरत आहे. जर जास्त दिवसांचं ज्वारीचं पीठ असेल तर तुम्ही कोमट पाणी करून यामध्ये घालू शकता आणि मळून घेऊ शकता. तर हे पहा, पीठ चांगलं असं मी मळून घेतलेलं आहे. कोथिंबीर यामध्ये घालायची राहून गेली होती, ती त्यानंतर मी घातलेली आहे आणि मळून घेतलेलं आहे. तर घट्टसर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, सैलसर पीठ मळून घ्यायचं नाही, नाहीतर मग ज्वारीच्या पुऱ्या तेलकट होण्याची शक्यता असते आणि व्यवस्थित लाटल्या जात नाहीत. त्यामुळे घट्टसर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे.
त्यानंतर मध्यम आकाराचा अशा छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. जसं आपण पुरी लाटताना घेतो त्या पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास याला आकार द्यायचा असेल तर वाटी किंवा एका ग्लासच्या साहाय्याने याला तुम्ही आकार देऊ शकता. तर हे पहा, जसं आपण पुरी लाटतो त्या पद्धतीने हा गोळा मी लाटून घेतलेला आहे आणि वाटीच्या साहाय्याने याला आकार देत आहे. तर हे जे आपण पीठ आहे ते लगेचच याच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. थोडा वेळसुद्धा त्या तशाच ठेवून द्यायचं नाही पीठ, नाहीतर मग ज्वारीचं पीठ असल्यामुळं काय होतं, त्याला क्रॅक जाण्याची शक्यता असते. त्यामुळे ज्यावेळी आपण पीठ मळतो त्यावेळी लगेचच पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत. त्या पद्धतीने आता थोड्या थोड्या पुऱ्या करत करत हे आम्ही तळूनसुद्धा घेते. तर तेल इथे चांगलं असं गरम झालेलं आहे. मीडियम हीटवर सगळ्या पुऱ्या आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. लो गॅसवर पुऱ्या तळल्या तर त्या तेलकट होतात आणि तेल शोषून घेतात, त्यामुळे मोठ्या किंवा मीडियम गॅसवर या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे कमी तेलकट अशा होतात. तर सगळ्याच पुऱ्या आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर तळून घ्यायच्या आहेत. तर बघता बघता आपली ही पुरी तळून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी दिसते, मस्त खमंग खुसखुशीत अशा या तिखट मिठाच्या ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या तयार होतात. तर ही पुरी आपली छान अशी तळून झालेली आहे. बाकीच्या सगळ्या पुऱ्या आपण अशाच पद्धतीने तळून घेऊयात. हे पहा, दुसरी पुरीसुद्धा छान अशी तळून घेऊयात. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, इथपर्यंत आला असाल तर चॅनलला अशाच नवनवीन रेसिपींसाठी नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर दुसरी पुरीसुद्धा मस्त टम्म अशी फुगलेली आहे. बाकीच्या सगळ्या पुऱ्या अशाच पद्धतीने छान टम्म फुगतात आणि अगदी आठ ते दहा दिवस आरामात टिकतात. हे पहा, सुंदर अशी झालेली आहे, मस्त खमंग आणि खुसखुशीत अशा या आपल्या ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या तयार होतात. तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता किंवा मधल्या वेळेच्या भुकेसाठी सुद्धा या तिखट मिठाच्या पुऱ्या बनवू शकता. आषाढ महिना लवकरच सुरू होते आणि तळणीच्या पदार्थामध्ये ह्या ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.